नमस्कार मित्रांनो, माझे नाव पूनम दशरथ चौरे. माझ्या शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक एकोणपन्नास पंचावन्न. मी आता सातवी अ मध्ये शिकते. आज मी आपल्यासमोर विषय मांडते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. तर मित्रांनो, शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांशिवाय ही निसर्गाचे अनेक घटक हे आपले गुरुच असतात. डोंगर, दरी, नदी, पाणी, पक्षी, वनस्पती असे कितीतरी घटक आपल्याला काहीतरी ज्ञान देत असतात. या पर्यावरणातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे झाडे. वृक्षामुळेच आपले पर्यावरणाचे संवर्धन राखले जाते. अवर्षण, पृथ्वीचे तापमान, जमिनीची धूप, अन्नसाखळी, जीवसृष्टी अशा कितीतरी घटकांवर वृक्षांचे परिणाम होत असतात. त्यामुळे आपण वृक्षाचे महत्त्व हे वेळीच ओळखले पाहिजे व त्याचे संवर्धन केले पाहिजे. तर मित्रांनो, शेकडो वर्षापूर्वी साधू संतांना वृक्षाचे महत्त्व कळले होते. साधू संतांनी वृक्षाला आपले नातेवाईकच मानले होते. संत तुकाराम महाराज अभंगात लिहितात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी सुस्वरे अळविती. जर मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी साधू संतांना वृक्षाचे महत्त्व कळले होते, तर आज या वैज्ञानिक युगातील सुशिक्षित व बुद्धिमान मानवाला ते का बरं कळत नाही? आपण बघतो की जगात लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या बेसुमार वाढणाऱ्या लोकसंख्येच्या गरजा पुरवण्यासाठी माणसाने आतापर्यंत हजारो झाडे कत्तल केली आहे, परंतु त्याला हे कळत नाही की तो झाडांवर नाही तर स्वतःच्या पायावरच कुऱ्हाड मारून घेत आहे. आपण बघतो की माणसावर चारही बाजूने नैसर्गिक आपत्ती कोसळत आहे. कुठे तुषार, कुठे भूकंप, कुठे वादळ, कुठे महापूर, तर कुठे दरड कोसळून माणसातील दुर्घटना घडते, तर कुठे बर्फ वितळून पृथ्वीचे अस्तित्व धोक्यात येत आहे. जर मित्रांनो, आपण या सर्व संकटांचा जर नीट अभ्यास केला तर आपल्याला असे लक्षात येईल की या सर्वांच्या मागचे सर्वात मोठे कारण म्हणजे वृक्षतोड करणे. आज माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी व श्रीमंत होण्याच्या मोहापायी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करून जंगलाची हिरवीगार संपत्ती नष्ट करत आहे. आज जंगलाचा राजा जंगल सोडून मानवी वस्तीत घुसून घुसून येत आहे. कधी काळी को आंब्याच्या बागेत राहणाऱ्या कोकिळेचा आता मधुर स्वर ऐकू येत नाहीये, धोधो पडणारा पाऊस नाहीये, नदीच्या पाण्याचा मधुर स्वर ऐकू येत नाही की जंगलातील रानमेवा चाखायला मिळत नाही. मित्रांनो, उठा, जागे व्हा, येणारे संकट ओळखा, नाहीतर एक दिवस असा येईल की या पृथ्वीवर मानवाचं अस्तित्वच राहणार नाही. आपल्या भविष्यासाठी, हो, आपल्या भविष्यासाठी आपण वृक्षारोपण करायलाच पाहिजे, नाहीतर येणारी भावी पिढी आपल्याला कधीच माफ करणार नाही. या पृथ्वीवरून बहुगुणी वनस्पती कायमस्वरूपी नष्ट होऊन जातील, तसेच प्राण्यांचे, पक्ष्यांचे व मानवजातीचं अस्तित्वच राहणार नाही. आपण बघतो की दरवर्षी पडणारे पावसाचे प्रमाण हे दिवसेंदिवस कमी कमी होत चाललेले आहेत. उन्हाळ्यात पस्तीस ते चाळीस पर्यंत अंशापर्यंतचा पारा हा पणाची सीमा पार करत आहे आणि हे सगळं जर असंच चालू राहिलं तर आपला विनाश अटळ आहे. तर मित्रांनो, यातून आपल्याला मार्ग काढायला हवा. आपल्या वसुंधरेचे वैभव व तिची सुंदरता तिला परत प्राप्त करून देण्यासाठी आपण वृक्षारोपण करायला हवं. कावळा करतो काव काव, माणसाला म्हणतो झाडे लाव लाव. एखाद्या मुक्या प्राण्याला जर झाडाचे महत्त्व कळत असेल तर या बुद्धिमान मानवाला ते का बरं कळत नाही? एखाद्या मूव्हमेंट किंवा एखाद्या अभिनयामध्ये आपण झाडे उत्साहाने लावू, त्यासोबत सेल्फी काढू व मोठ्या प्रमाणात लाईक्स मिळवू. परंतु कधी विचार केला आहे का की आपण वर्षभरात हजारो झाडे लावतो, पण त्यापैकी किती झाडे जिवंत राहतात? नाही ना. तर आपण फक्त वृक्षारोपण करायला नको, तर झाडाचे जतन केले पाहिजे, त्यांचे संवर्धन केले पाहिजे. तर मित्रांनो, लावणार ना एकतरी झाड, कारण झाड मानवी जीवनात झाडाचे अस्तित्व फार मोठे आहे. झाडे आपल्याला अनमोल असा प्राणवायू देतात, फा पा पाने, फले फळे, फुले देतात, इंधनासाठी व निवाऱ्यासाठी वायू देतात, तसे तेही फुकट देतात, कुठलाही मोबदला न घेता. तर मग आपण एक तरी झाड लावायला नको, त्यांचे संवर्धन करायला नको? माझ्यासाठी, तुमच्यासाठी, आपल्या पृथ्वीच्या अस्तित्वासाठी किंवा येणाऱ्या भावी पिढीसाठी लावणार ना एक तरी झाड? शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, save plant, save earth, save water, save life and save our environment and be happy. Thank you.